स्वाभाविक आहे. आपण पण त्याच्या आनंदामध्ये आनंद घ्या. काहींना खोड असतं, म्हणजे कुणी काही चांगलं सांगायला लागलं का एक जण म्हणणार ते बंगला लय भारी आहे बरं का, पण जरा दिशा बघून घ्या, जरा ते किचनचं बघून घ्या. म्हणजे त्याला ते दहा बारा कोटीच्या बंगल्याचं काही नाही, ते दिवसभर त्या माणसानं सांगितलं त्यातच अडकून राहतं. हे काका घरी गेलं का मला अर्धा तास बंगल्याविषयी सांगतात आणि मग पुढच्या विषयावर बोलायला. आता मलाही सवय होऊन गेली. आता मी पण त्यांच्याकडे गेलो, मी त्यांना सांगतो, काका ते जरा बंगल्याचं सांगा बरं, मला वेगळ्या विषयावर बोलायचं. काल परवा मी गेलो, काका एकही शब्द बंगल्यावर बोलायला तयार नाही. म्हणलं काका काय झालं, बंगल्याविषयी तुम्ही काय बोलायला तयार नाही? अहो म्हणले आता बंगल्यात राहिलंय काय, म्हणजे आहे तसाच आहे, कुणी म्हणाल कालच बांधलाय. अहो अजून कुठं रंग फिका झाला नाही, कुठं फरशीचा तुकडा दिसत नाही, नवीन काही गोष्टी आणलेल्या दिसतात. नाही हो म्हणले बंगल्यात आता काय उरलं नाही. म्हणलं झालं काय? काय सांगायचंय म्हणले, शेजारच्यानं आपल्यापेक्षा मोठा बंगला बांधला म्हणले, आता आपल्या बंगल्यात काहीच राहिलं नाही. शिवाजी महाराजांची जर तुम्ही अवस्था बघितली, कोणत्याही संकटात ते खचून जात नाही. कितीतरी संकट आली पण त्या संकटांच्या समोर कसं सामोरं जायचं हे मात्र आपल्याला शिवाजी राजांच्या इतिहासातनं पाहायला मिळतं. मला आणखी एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना सांगायची, शिवचरित्रातनं तीन गोष्टींवरती आपण विचार करू. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे निसर्ग, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे समाज, आणि तिसरी आणि तितकीच महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अर्थकारण. निसर्ग का? शिवाजी महाराजांच्या सगळ्या लढाया गनिमी कावा आणि निसर्गाशी धरून आहेत. केवळ लढायांसाठी म्हणून निसर्ग नाही. आज आपल्याला चांगलं आयुष्य जर जगायचं असेल तर आज आपल्याला निसर्गासोबत जुळून घ्यावं लागेल. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सैन्याला पत्र लिहिलेली आहेत, शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय त्याची झाडं तोडू नका. काही कामाची झाडं तोडायची असतील तर शेतकऱ्याला मोबदला द्या. चार झाडं तोडली तर आठ झाडं लावण्याचं नियोजन करा. खेड शिवापूरमध्ये शिवाजी महाराजांना आमराई उभी करायची होती. शिवाजी राजांनी तिथल्या पाटलाला पत्र लिहिलंय, आमराई करायची आहे, अगोदर पाण्याची सुविधा करा. पाण्याची सोय केली आणि मग आमराई उभी केली. आपल्याकडं काय किती चिंतन आहे निसर्गाविषयी. आपणही झाडं सांगा बरं, आपण लावलेली झाडं किती टिकली हो? आपण वाढदिवसाला झाड लावायचं, दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो, तिसऱ्या दिवशी पेपर गायब, चौथ्या दिवशी झाड गायब. पुढच्या वाढदिवसाला खड्डा तोच असतोय, झाड फक्त नवीन असते. म्हणजे वाढदिवसाला सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची, दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांनी बकऱ्या खायच्या.
फिट्टम फाट. आम्ही कोणाला फसवायला निघालेलो आहोत? आज जर आपण निसर्गासोबत जुळवून घेतलं नाही, शिवाजी राजांनी निसर्गासोबत जुळून घेतलं आणि निसर्गानं त्यांना त्यांच्या प्रत्येक युद्धनीतीमध्ये साथ दिली. आज जर आपण निसर्गासोबत जुळून घेतलं नाही, कोट्यवधी रुपये असतील आपल्याकडे, पण आपल्याकडे आरोग्य नसेल. रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पन्नास गोळ्या खाव्या लागतात. पाचवीला सटवाई पुजता ना, त्याच्याऐवजी चीप पुजायची एक. दुपारी दोन ह्या. वडिलांनी कामाला जाता जाता एंटर मारायचं, एंटर मारलं का एक एक गोळी रक्तात आपोआप सर्क्युलेट होत जाणार. बरं, ते लय टेन्शन घेऊ नका, चीप लय महाग नसतील. महिला बालकल्याण विभागाकडनं बी पी एल कुटुंबांना मोफत, ए पी एल कुटुंबांना सवलतीच्या दरात. चायना जर प्रोडक्शन करायला लागलं तर कोणत्याही पानाच्या टपरीवर एक एक रुपयाला मिळेल. आणि शासनानं जर ठरवलं तर लाडक्या बहिणींना कुपनावर. कुठे घेऊन चाललोय आपण आपल्या आरोग्याला? कुठे घेऊन चाललोय आपण एकंदरीत निसर्ग, पर्यावरण या विषयांना? अरे शिवाजी महाराज शेतकऱ्याला पत्र लिहितात, रात्री झोपताना दिवा विझवा, तेलाच्या वासानं एखादा उंदीर पळत येईल, वात दातात पकडेल, पळत सुटेल, गवताची एखादी काडीपेट घेईल, पाहता पाहता अख्खी गंजपेट घेईल. नैसर्गिक स्रोतांचं जतन करा. शेकडो वर्षापूर्वी शिवरायांना कळलं, आम्हाला अजून समजलेलं नाही. आम्ही एक नदी नीट ठेवली नाही. मला आठवतंय, गावाकडे जर गेलो गुडघे टेकून नदीला पाणी पित होतो. इथं तुम्ही जर कोणी गुरामागं गेला असाल कधी, तर त्या शेतकऱ्यानं त्या गुराख्यानं गुरं चारायची कुरणात, येताना नदीला पाणी पाजायचं आणि ज्या नदीवर गुरं पाणी प्यायची तिथंच गुराखी असा गुडघे टेकवायचा, पाणी पुढं ढकलायचं, झऱ्याला तोंड लावायचं आणि पाणी प्यायचं. आज मला एक नदी दाखवा जिथं तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकता. एक तरी नदी आम्ही नीट ठेवली का? आज जाईल तिथं पाण्याची बाटली घेऊन जायची वेळ आली. ज्यानं कुणी वीस रुपये लिटरनं पाणी विकायला सुरू केलं असेल, लोकांनी वेड्यात काढलं असेल. अरे आमचं दूध वीस रुपये लिटरनं जाईना, तू पाणी वीस रुपये लिटरनं विकतोय. पण त्या शहाण्या माणसाला माहीत होतं माणसं एवढी वेडी आहेत की निसर्गाला खराब करणार आणि एक दिवस पाणी विकत घेऊन प्यावं लागणार. मला आठवतंय, लग्न करायला गेलं, टँकर असायचा, ट्रॅक्टर असायचा, तिथंच तोट्या बिट्या लावलेल्या असायच्या. काय कुणाची टाप आहे करता येईल का? म्हणून प्रशासनात काम करणाऱ्या, राजकारणात ना काम करणाऱ्या माणसांनी शिवचरित्र अभ्यासलं पाहिजे. आपल्याला या शिवचरित्रातनं नेमकं घ्यायचं काय? शिवाजी राजांचे नेमके कोणते गुण आपण अंगीकारायचे? शिवाजी राजांकडनं आपण नेमकं शिकायचं काय?
मला वाटतं याच्यावरती आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या तरुण मुला मुलींना मला आवर्जून सांगायचं आहे, शिवाजी महाराजांकडनं काय शिकायचं ते ठरवा. धाडस दाखवा, उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या. शेती जरी करायची ना, मजबूत शेती करा. शिवाजी राजांच्या काळात एका शेतकऱ्यानं आत्महत्या केलेलं तुम्हाला बघायला मिळणार नाही. संकट नव्हती का? दुष्काळ वगैरे अशी संकट येत होती, पण त्यातून मार्ग काढावा. अरे ज्याला बैलजोडी नाही त्याला बैलजोडी द्या, ज्याला बियाणं नाही त्याला बियाणं द्या, ज्याला जमीन नाही त्याला कसायला जमीन द्या. शिवाजी राजांचं हे धोरण होतं शेतकऱ्याच्या प्रती. आता शेतकऱ्याला कष्ट करता येतं, घाम गाळता येतो, त्याला बिचाऱ्याला दिवसभर राब राब राबत असतो, पण त्याला त्याच्या कष्टाला प्रतिष्ठा मिळत नाही, त्याच्या कष्टाला सन्मान मिळत नाही. मला असं नेहमी वाटतं बाबा, शेतकऱ्याच्या घामाला कष्टाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी नुसते कष्ट नाही, त्या कष्टाला आहे ना थोडी व्यवसायाची जोड असली पाहिजे. मला सांगा, बटाटा किती रुपये किलोने विकत आणता बाजारातनं? दहा वीस रुपये किलोनं तुम्हाला बटाटे मिळतात बाजारामध्ये. आणि वेपर्सचं एक पॅकेट किती रुपयाला आणता रे पोरांना? पाच रुपयाला. पाच रुपयाच्या वेपर्सच्या पॅकेटमध्ये किती वेपर्स असतात? पाच. बाकी सगळी हवा आहे, पैसे हवेचेच आहे. आपल्याला हवा करता आली पाहिजे. आपण कष्ट करतो, हवा करायला कमी पडतो. आणि हवा जर करायची असेल तर त्याला ज्ञान सोडून दुसरा पर्याय नाही. डोळे सताड उघडे ठेवून आपण समाजाकडे बघितलं पाहिजे, काय मार्केट कसं बदलतंय. आता तुमच्या माझ्या उद्योग व्यवसाय व्यापाराला गावाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या भिंती उरलेल्या नाहीत. परदेशातून आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्यांनी सगळं मार्केट कॅप्चर केलं. आपल्याला आपली सोलकडी, आपल्याला आपला उसाचा रस, आपल्याला आपले फ्रेश ज्यूस देता आले नाही. आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतो. आपल्या पोरांनी नवनवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. अरे साठ सत्तर वर्ष गेली आपल्याला हे कळायला, पाणी पाटाला द्यायचं नसतं, पाणी पिकाला द्यायचं असतं. आपण गाणी बिणी ऐकत पाटाने पाणी देत बसलो, मग कळालं पाणी पिकाला द्यायचं असतं. आपण ठिबक बिबक सारख्या सिंचन पद्धतीचा वापर केला पाहिजे. एवढा एवढासा देश आहे इस्रायल, शेतीच्या बाबतीत कुठल्या कुठे निघून गेला. किती दिवस आपण सांगायचं भारत हा कृषीप्रधान देश आहे? भारत हा कृषी प्रधान नव्हे, भारत हा कृषी समृद्ध देश आहे. नाविन्य स्वीकारलं पाहिजे, नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे. काय होतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत दुबईमध्ये? फक्त तेलाचे पैसे होते. आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबई, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबई. जपान, हिरोशिमा आणि नागासाकी उद्ध्वस्त झालं होतं. असं कंबरड जर इतर कोणत्या देशाचं मोडलं असतं ना, पुढचे पन्नास साठ वर्ष तो देश उठून उभा राहिला नसता. पण लिंबू टिंबू पोरं, त्यांना त्यांचा देश स्वतःचा वाटतो. काय शिस्त आहे हो जपानमध्ये, कामाच्या प्रती काय योगदान आहे या.
ज्ञानोबारायांनी सांगितलं इकडे तिकडे धावू नको, संतांच्या चरणाजवळ जा. ज्ञानोबाराय तुकोबाराय, मगाशी मी येत होतो तेव्हा आपण बोलत होता, ताई बोलत होत्या की तुकोबारायांचं कीर्तन ऐकायला छत्रपती शिवाजी महाराज जायचे. शिवाजी महाराजांनी तुकोबारायांचं कीर्तन ऐकलं. तुकोबारायांनी पालखीचे अभंग केले, ज्या अभंगातून सैन्याला प्रेरणा मिळाली. शिवाजी राजांना तुकोबारायांनी सांगितलं, समशेर ठेवायची नाही, तुमचा क्षत्रिय धर्म आहे, आम्ही प्रबोधनाचं काम करू, आम्ही संत म्हणून इकडे तिकडे लोकांमध्ये जनजागृती निर्माण करू, पण तुम्हाला मात्र तुमचा धर्म निभवावा लागेल. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, तुम्ही तो प्रसंग बघा, जेव्हा शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला आणि शिवाजी राजांच्या पत्नीनं ते दागिने स्वतःच्या गळ्यामध्ये घातले, पोरांनी नवीन कपडे परिधान केले, आणि जेव्हा शिवाजी राजा आले आणि हा सगळा प्रसंग जेव्हा तुकाराम महाराज आले आणि तुकाराम महाराजांनी हा प्रसंग बघितला, ते काहीच बोलले नाही. पत्नीकडे गेले आणि सांगितलं, तुमचे एर वित्तधन मज मृत्यू के समान, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. पत्नीच्या गळ्यातला एक एक दागिना काढला आणि असा खाली टाकला. आणि तुम्ही जुना चित्रपट बघितला असेल, ब्लॅक अँड व्हाईट तुकाराम महाराजांचा, त्यात तुमच्या डोळ्यासमोर तो चित्र प्रसंग येईल जेव्हा तुकोबारायांनी पत्नीच्या गळ्यातले दागिने काढून असे खाली टाकले, तेव्हा तुकोबारायांच्या मुलांना सांगावं लागलं नाही की आपण परिधान केलेले कपडे आता काढायचे असतात. तुकोबारायांच्या मुलांनी एक एक कपडा खाली काढून टाकला. कुणाच्याही पोटी चांगली मुलं जन्माला येत नाही हो. माझा दावा आहे बरं का, आपण जसे वागू ना तसं मुलं वागत असतात. ठाई तत्पर हिरोजी इंदलकर शेवटच्या पायरीला का राजे, ज्या ज्या वेळेस गडावर याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची धूळ फक्त माझ्या मस्तकाला लागली पाहिजे, दुसरं काही नाही. काय डिवोशन आहे हो. पोराचं लग्न दोन दिवसावर आलंय, तानाजीला माहित नव्हतं. एखादा म्हटला असता राज ते लढाया बिडाया रोजच्या आहेत, आधी पोराचं लग्न होऊ द्या, एकतर आठ दिवस रजा द्या आणि प्रेषक म्हणून तुमचं नाव टाकलंय, तुम्ही पण लग्नाला आलं पाहिजे. आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तीनशे बेचाळीस मावळावरती गेला. कमलकुमारीचा आणि उदयभानचा संवाद सुरू होता. उदयभान विचारतो कमलकुमारीला, द्रौपदीच्या रक्षणासाठी कृष्ण आलता, तुझ्या रक्षणासाठी कोण? तुझ्या रक्षणासाठी कोण म्हटल्याबरोबर तानाजी पुढे ठाकला. अरे द्रौपदीच्या रक्षणासाठी कृष्ण आलता, हिच्या रक्षणासाठी तुझा बाप समोर उभा आहे. तानाजी कड्यातनं आलात कसे? इथून यायचं तर काळ सुद्धा घाबरला असता. तलवार ठेवली, गड दिला. अरे तलवार उचल, एखाद्या कुत्र्याच्या समोर तुकडा टाकावा आणि त्या तुकड्याच्या भोवती लोंढा घोळावा, ती अवलाद मराठ्यांची नाही. जगणार तर भगव्यासाठी आणि मरणार सुद्धा भगव्यासाठी. चल समशेर उचल. उचलली समशेर.
खणाखणी सुरू झाली. एक वार तानाजीच्या हातावरती पडला, तानाजी खाली पडला. खाली पडलेल्या तानाजीला लात मारली, उदयभान निघाला. ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं आवाज दिला, माझ्या तानाला लात मारून चालला. मनगटात जर एवढीच खुमखुमी असेल तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर वार कर. तीच रक्ताळलेली तलवार फिरवून टाकली. शेलार मामानं वार हातावरती झेलला आणि दुसऱ्याच वारामध्ये चोवीस पंचवीस वर्षाच्या उदयभानच्या छाताडावर बसून ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं कोणत्या बिचव्यानं नाही, कोणत्या तलवारीनं नाही, कोणत्या समशरीनं नाही, ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं स्वतःच्या दातानं त्याच्या नरडीचा घोट घेतला. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यात ही ताकद येते कुठून? शिवाजी महाराजांनी त्यांचं सैन्य असं बांधावरनं चाललेलं आहे. दहा बारा वर्षाचं लिंबू टिंबू पोरग हातात दगड घेऊन धावून जातं. चाललात कुठं टाच मारून, पुढं जर आलात राई राई एवढ्या चिंधड्या उडवून टाकल. त्याला माहीत नाही येणारा शिवाजी राजा आहे, पण तो त्यांना सांगतो हे राज्य शिवाजीचं आहे, पुढं जर आलात ना राई राई एवढ्या चिंधड्या उडवून. दहा बारा वर्षाच्या पोरामध्ये ही हिंमत निर्माण केली कुणी? ही निर्माण केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त ढाल तलवारीचा नाही, शिवाजी महाराजांचं प्रशासन, त्यांची स्त्रियांविषयीची धोरणं. कर्नाटकच्या मोहिमेवरती असताना सावित्री देसाई तिची गडी जिंकली, बेड्या घातल्या हातात आणि सैन्यानं सावित्रीला समोर उभं केलं. सावित्रीने सांगितलं, मला काय शासन करायचंय ते करा, या लेकराला मात्र जीवदान द्या. शिवाजी महाराज सिंहासनावरनं उठले, त्या लेकराला हातात घेतलं आणि म्हटले, हा पोरगा माझा भाचा आहे, तू माझी बहीण आहे, तू तुझ्या गडीसाठी लढली, गडी तर तुला दिलीच, पण या लेकराच्या दही दूध भातासाठी आजूबाजूची दहा गावं सुद्धा देऊन टाकली. शत्रूच्या स्त्रीसोबत सुद्धा कसं वागावं ना हे शिवाजी महाराजांकडनं शिकावं. पोरांनो, तुम्ही असे चौकात उभे आहेत आणि गावातल्या असं सुरक्षित वाटलं पाहिजे. अरे वाघासारखी दोन पोरं इथं उभी आहेत, इथं काय कोणाची हिंमत आहे? आणि तुमच्याकडे बघून तुमच्या गावातल्या, गल्लीतल्या, कॉलेजमधल्या, शाळेतल्या पोरीला जर सुरक्षित वाटत नसेल ना, तुम्हाला जय भवानी आणि जय शिवाजी म्हणायचा अधिकार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. मुलींनी तुमच्याकडे बघितलं तर सुरक्षित वाटलं पाहिजे, असा आपला रुबाब असला पाहिजे. आणि म्हणून शिवचरित्रातनं नेमकं काय शिकायचं हे ठरवून घ्या. शिवाजी महाराजांची समाजाकडे पाहण्याची दृष्टी, शेतकऱ्यांकडे बघण्याची दृष्टी, व्यापाराच्या बाबतीमध्ये शिवाजीराजांचं काय धोरण आहे. सुरत लुटली ती फक्त पैसे कमवायला नाही लुटली. सुरत उद्योग व्यवसाय व्यापार करायचा असेल तर दिल्लीत बसलेला औरंगजेब इथं तुमच्या रक्षणासाठी येणार नाही. तुम्हाला आमची आमचं राज्य तुम्हाला आमचं स्वीकारावं लागेल. इकडं पोर्तुगीजांनी कोकण किनारपट्टीवरती जहाजं उभी केली आणि कर आकारायला सुरुवात केला. राजांनी त्यांना दम भरला, अरे किनारपट्ट्या आमच्या, उद्योग आमचा, व्यवसाय आमचा, व्यापारी आमचे, आणि कर कोण तुम्ही लादणार आहे? कर प्रणाली सुद्धा आमची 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 असेल. गुजरातवरून काही व्यापाऱ्यांना घेऊन आले आणि पुण्यामध्ये व्यापार वसवायला सांगितला. का आमच्या पोरांनी उद्योगात, व्यवसायात, व्यापारात यायचं नाही? माझी आणि आबांची ओळख झाली. अरे पाच सहा कारखाने बिरखाने, सामान्य कुटुंबातला एक पोरगा, पण असं वाटतं की आपण उद्योजकतेत आलं पाहिजे, व्यावसायिकतेत आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे, राजकारणात आलं पाहिजे.
अशी माणसं स्वतःला झोकून देतात. आणि मला वाटतं ते राजकारणात आत्ता आले, पहिला उद्योग, पहिला व्यवसाय, आणि तोही सचोटीने. आपल्या पोरांनी आबा उद्योगात व्यवसायात आलं पाहिजे. आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भात? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडं, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. बरं चला, संविधानाने त्यांना अधिकार दिलाय, कष्ट करतील पोट. आम्ही कुठं आहोत? आम्ही नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत. बरं त्यात त्यांची चूक नाही, त्या आईबापानच त्याला सांगितलेलं असतं, बाबा नोकरी कर नाहीतर तुझं लग्न पण होत नसते. आणि पोरं हल्ली अशी हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करते. तुमच्याकडे रोज दोन चार तरी येत असणार, कारखान्यावर तर चिटकून घ्या, पचून बरं ते लग्न झाल्यावर काढून का टाका सहा महिने. लांबचं उदाहरण नाही, सोलापूरमध्येच पेपरला बातमी होती, लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला. आता कलेक्टरला एवढंच काम आहे का तुमचे लग्न जमवायचं? लात मारील तिथून पाणी काढायला अशी ताकद ठेवा. कसं लग्न जमत नाही? आमच्याकडे तर एकाचं लग्न होईना, त्याच्या मित्रानं त्याला सांगितलं, म्हणला टेन्शन घेऊ नको, मुलीकडचे बघायला आले ना पगार जरा वाढवून सांगायचा म्हणून. मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती? बरं यांना जरा अंदाज घेऊन सांगायचं. हे म्हणताय दीड लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणताय तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात येतो म्हणून. आपण किती दिवस फसवणार आहे? पोरांनी उद्योगात व्यवसायात आलं पाहिजे, व्यापारात आलं पाहिजे. भारत ही जगातली सगळ्यात शेवटचे दोन मिनिट घेतो. भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि तिथं आपलं नाणं खणखणीत वाजून कसं विकायचं ना याचं तारतम्य आपल्याकडं असलं पाहिजे. पोरांच्या मागं हंटर घेऊन फक्त मार्कांसाठी लागू नका. आपण पोराला सांगितलंय एवढे मार्क पडले पाहिजे, तेवढे मार्क पडले पाहिजे. ट्रेंड बदलतील तसे आपण बदलतो. एक जमाना डीएडचा होता मस्के सर, डीएडला जर नंबर लागला हवेतच आणि दोघं जण जर जिल्हा परिषदला रुजू झाले नवरा बायको, परत त्यांनी मागं बघायचं. आज डीएड कॉलेजेसची अवस्था काय सर? आता बहुतांशी डीएड कॉलेजेस बंद होण्याची अवस्था. डीएडचा फॉर्म कमी झाला, नंतर इंजिनिअरिंगवाल्यांचा काळ होता. गावात जर एखादा पाहुणा आला आणि त्यानं जर विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग, प्रत्येक घरात चार आहेत. आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर ते म्हणते रशियात जाऊ द्या, पण त्यानं मेडिकलला गेलं. बरं त्यात असं नाही ना, त्याला मॅथ फिजिक्समध्ये इंटरेस्ट आहे म्हणून त्यानं इंजिनिअरिंगला जावं, त्याला बायोकेमिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून त्यानं मेडिकल. यांच्या डोक्यात काय, पोरगा एम बी बी एस, त्याला मुलगी एम बी बी एस, दोघांचा दवाखाना आणि नंतर मेवण्याला मेडिकल.
इकडे कसं असतंय मला माहित नाही, हल्ली ते मेहुण्यालाच द्यावं लागतं, अलिखित नियम आहे. या चौकटीच्या पलीकडे जायला तयार नाही होत. आमच्याकडे सर्कस चालते आणि सर्कसमध्ये वाघ सिंहाचे प्रयोग चालतात. शेवटचे एक मिनिट. आणि त्या सर्कसमध्ये लोक वाघ सिंह बघायला येतात. एक लहान पोरगं कुत्र्याचं पिल्लू घेऊन गेलं आणि सर्कसच्या मॅनेजरला म्हटला, उद्या पहिला प्रयोग या पिल्लाचा झाला पाहिजे. सर्कसचा मॅनेजर म्हटला, लोक वाघ बघायला येतात, सिंह बघायला येतात, हे पिल्लू कोण बघेल? म्हणला, हे पिल्लू विशेष पिल्लू आहे. म्हणला, काय विशेष आहे? म्हणलं, हे सुंदर पियानो वाजवतो. त्यानं बॅगमधनं पियानो काढला, पिल्लाच्या समोर ठेवला. पिल्लू पियानो वाजवायला लागला. तो म्हणला, अरे एक नंबर पिल्लू, उद्या पहिला प्रयोग या पिल्लाचा. दोघांमध्ये संवाद सुरूच होता. तेवढ्यात एक मोठं कुत्रं आलं, दातात उचललं पिल्लाला, रागात अशी पियानोवरती लात मारली आणि जोरात हॉलच्या बाहेर निघून गेला. त्या सर्कसच्या मॅनेजरने विचारलं, हे कोण आहे, एवढा राग का? त्या पोरानं सांगितलं, ये इसकी माँ है और इसे डॉक्टर बनाना चाहती है. आपल्याकडे नियम आहे का, ज्याला डॉक्टर व्हायचंय त्यानं पियानो वाजवायचं नाही, ज्याला पियानो वाजवता येतं त्यानं डॉक्टर व्हायचं नाही. हंटर घेऊन पोरांच्या मागं लागलोय आम्ही. शिवाजीराजे चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे, ऑप्शनला टाका, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वाचा. परवा तर दहावीतला पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार का तुकाराम पडणार? म्हटलं, अरे हे पडतील कसे, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. मार्कांच्या पलीकडे जाऊन आम्हाला जरा आमच्या अभ्यासाकडे बघता येईल का, याची काळजी घ्या. मुलांना चांगला संस्कार द्या, चांगला विचार द्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जनसामान्यांमध्ये रुजेल यासाठी मनापासून काम करा. शिवाजी महाराजांचा फोटो बघा, एका हातात तलवार असते आणि पाठीवरती ढाल असते. इतर राजांच्या एका हातात तलवार असते आणि दुसऱ्या हातात ढाल असते. मी नेहमी आमच्या सरांना विचारायचो, इतर राजांच्या एका हातात तलवार, दुसऱ्या हातात ढाल, शिवरायांच्या मात्र कायम पाठीवर ढाल का असते? त्यांनी सांगितलं, छत्रपती शिवरायांकडे दूरदृष्टी होती, त्यांना ठाऊक होतं तीनशे वर्षांनंतर पुढून वार करणारी अवलाद जन्माला येणार नाही, पाठीवरती वार करणाऱ्यांची संख्या वाढेल, तेव्हा ढाल पाठीवरती घ्या. आता विचारांची आणि संस्कारांची ढाल पाठीवरती घ्यायची आणि भविष्याचा वेध घेण्यासाठी शिवचरित्र अभ्यासायचं, एवढाच विचार या निमित्ताने व्यक्त करतो. आबा, ज्या पद्धतीने आपण ही सांस्कृतिक चळवळ निर्माण केली त्या चळवळीतून चांगले कार्यकर्ते, एक चांगला नागरिक आपल्याला या तालुक्यात, या पंचक्रोशीत पाहायला मिळेल असा आशावाद व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या राजाची जयंती एकोणीस तारखेला घराघरासमोर रांगोळी काढली पाहिजे. आपल्या घराच्या समोर त्या दिवशी जरा गोड, अरे शिवाजी राजांचा वाढदिवस आहे, लिंबू टिंबू पोरांचे वाढदिवस इथं आपण केकन बिकन गाडीवर रस्त्यावर साजरे करतोय. शिवाजी राजांचा वाढदिवस आहे, घराघरात साजरा झाला पाहिजे. पोराला जवळ घ्या, त्याला शिवाजीराजे संभाजीराजांची गोष्ट सांगा, आणि त्याला सांगता यावी गोष्ट, याच्यासाठी आधी आपण वाचा. आपण काय गोष्टी सांगतो पोरांना? एक होता राजा, त्याच्या दोन राण्या, एक आवडती एक नावडती. पोरग तेच करतोय कॉलेजला गेल्यावर. एक राजा दोन राण्या आणि एक आवडती आणि एक नावडती. पोरांना सांगा छत्रपती शिवाजीराजे, पोरांना सांगा छत्रपती संभाजीराजे, त्यांना सांगा ज्ञानोबा तुकोबाराय, त्यांना सांगा आई वडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकासाठी परब्रह्म अठ्ठावीस युगांपासून या पंढरपुरात. हे सांगितलं पाहिजे आपण येणाऱ्या लेकरांना. हा संदेश तुम्ही द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय जिजाऊ.